मित्रांनो, ओंकार गोट फार्म यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. बघू शकता कशा पद्धतीने शेळ्या चरायला लागल्यात. तर मित्रांनो, सांगायचा मुद्दा म्हणजे असा आहे की इकडं पाऊसच उघडा नाही, सारखा पाऊस येतो मित्रांनो. असं म्हणजे आत्ता पण पाऊस चालू आहे, पाऊसच उघडा नाही. जित्रा म्हणला काय सगळे ओले झाले खायला, पावसाने खायला पण आलंय पण पाऊस खाऊन पण द्याय नाही त्यांना, अशी परिस्थिती झाली. पाऊस पडल्यामुळे शेळ्यांना आता जरा हिरवं झालंय, खायला पण आलंय. आणि आता ते पाऊस इतका येतोय की शेळ्या चरूनच द्याय नाही तो, साऱ्या शेळ्या वळल्या होत्यात. आता बी पाऊस चालू आहे थोडा थोडा, मी छत्री घेऊन व्हिडिओ काढतोय, थोडा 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 पाऊस चालू आहे मित्रांनो. तर काय करणार आहे पावसापुढं. आणि मित्रांनो, यंदा म्हणजे परिस्थिती अशी झाली की पाऊस यंदा लवकरच आलता. यंदा म्हणजे असं सगळं म्हणजे सुकून गेलं, तर गवत पण नव्हतं राहिलं खायला शेळ्यांना. शेळ्या बी पाते कांद्याचे पात खाऊन खाऊन कटाळलेल्या होत्या, त्याच्यामुळे यंदा जरा लवकरच पाऊस आला. लवकर पाऊस आला ते चांगले झाले, पण आता पाऊस इतका येतोय की शेळ्यांना खाऊनच द्याय नाही, काय करावं. आणि शेळ्या तर बांधल्या की नुसत्या वरडत्यात, तरी घरी घास आहे, तो घरी घास कापला ना तरी ते वल्ल्यामुळं काय खात नाहीत शेळ्या, ते वल्ला असतोय ना घास, म्हणून शेळ्या काय खात नाहीत त्याला एवढं. तरी चला आता काय पावसाला तरी काय करू शकत नाही. तरी आता थोडा म्हणजे पाऊस नेमका उघडला आहे आता, शिक थोडा म्हणजे येतोय तरी पण पण थोडा रिमझिम रिमझिम येतोय, असा काही लय येत नाही. म्हणून सोडल्या होत्या गडीभर त्यांना, सोडल्यात आत्ताच आणल्यात त्यांना गडीभर, आता खात्यात टणटणी ती हिरवा पाला. तर मित्रांनो, तिकडे तळ्याच्या तिकडे लय खायला आहे, इकडे पलीकडे तळे आहे वर इकडे साईडला, तिकडे लय खायला आहे. पण विषय काय आहे, तिकडे घेऊन गेल्या ना शेळ्या, परत पाऊस आला तर परत घरी येता येत नाही, सगळे कपडे भरतात, सगळं चिखल आहे तिकडे. तर म्हणजे मात वाटायची ना, ते मातीने सगळे कपडे भरत आहेत. आणि परत ते जरा लांब पण आहे, परत येऊस्तवर घरी पण येऊस्तवर भिजून जात आहे सगळं. आणि त्याच्यामुळे म्हणले जरा घराच्या कडकडने चारावा त्यांना गडीभर. मग आता घास पण खात्यान, ते बी घास बी वल्ल झाल्यावर खात नाहीत त्यांना शेळ्या, तोंडच लावित नाही ते. काय आता हाय ते बरं आहे. बघू शकता आता कशा पद्धतीने चरत्यात. आता शेळ्यांना जरा बरा झालंय, जराशिक चरायला जरा वाळलंय, बाबळीचा पाला आणि तीन सगळं खाते ते एकदम ओकेमध्ये मित्रांनो, काय अडचण नाही. मित्रांनो, आपला एवढा आवाज क्लिअर नसेल येत, व्हिडिओची क्वालिटी व्हिडिओची क्लिअरिटी पण नाही एवढी, मोबाईल आपला जरा बजेट कमीवाला आहे म्हणून एवढं क्लिअर दिसत नाही, आणि मी एवढं बोललेला आवाज पण नसेल लय येत. तर मित्रांनो चला, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा मित्रांनो. तुम्ही लाईक केल्यावर व्हिडिओ बनवायला मोटिवेशन भेटते, आणि आपले रोज नवीन नवीन व्हिडिओ येण्यासाठी सबस्क्राईब पण करून ठेवा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.